अहो, बैलजोडी तर गेली, आता शेतीचं कसं करायचं?
अगं मुक्ते, तू काय टेन्शन घेते? अगं कृषी विभागाची योजना आहेत ना.
अहो, मग त्या कृषीच्या मॅडमला फोन करून पाहायचा होता ना.
ए बाळू अण्णा, काय रे, काय चाललंय?
काय राजा भाऊ, काय चाललं सकाळी सकाळी?
अरे बाळू अण्णा, त्या कृषी विभाग कोण मी ट्रॅक्टर घ्यायचं म्हणतोय.
कृषी विभाग आणि ट्रॅक्टरला अनुदान? काय बोलू राहिला तू बावड्या, काय यार सांग, आपल्या ट्रॅक्टरला अनुदान भेटत?
ए बाळू अण्णा, तू वाय बरं का रे?
अहो, तुम्ही त्या कृषीच्या मॅडमला फोन तर करून पहा बरं.
हा, करतो करतो. हॅलो.
हॅलो.
हा मॅडम, मी राजाभाऊ बोलतोय नांदगाव सुधवरून.
बोला ना राजाभाऊ.
हा, कुठे आहे मॅडम तुम्ही?
मी गावातच आले ना.
गावात आहे का?
हो.
हा, या ना घराकडे. काय बाळू अण्णा, काय रे तुझं नेहमी हा, मॅडम आल्या.
ए मॅडम, राम राम राम.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. हा, बसा मॅडम, बस.
बर. काय म्हणता राजाभाऊ, काय काम काढलं?
अहो मॅडम, मला कृषी विभागाकडून ट्रॅक्टर घ्यायचा आहे.
हो ना, आहे ना, आपल्या कृषी विभागात महाडीबीटी अंतर्गत योजना आहे ट्रॅक्टरसाठी.
अहो मॅडम, तुमच्या त्या योजना सर्व तोंड पाहून दिल्या जातात. अरे राजा भाऊ, आपल्याला कुठे योजना भेटेल?
ए ए बाळू अण्णा, तू वाय बरं का रे?
थांबा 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 त्यांना राजाभाऊ ऐका, आपल्या कृषी विभागात महाडीबीटी अंतर्गत ट्रॅक्टरसाठी योजना आहेत.
हा,
हा, आणि आपल्या योजना ह्या पारदर्शक आहेत आणि त्या ऑनलाईन पद्धतीने सोडवल्या जातात, सोडत निघते त्याची, म्हणून तुम्हाला आता ऑनलाईन करावं लागेल ट्रॅक्टरसाठी.
ऑनलाईन करावं लागेल.
हो हो.
हा, ते बाळू अण्णा वाय बरे, त्याच्या काय नाही लागत हा. मला सांगा तुम्ही, आता मी ओपन आहे, मला कसं भेटेल ट्रॅक्टर ते तर सांगा.
बरं बरं बरं, ऐका राजाभाऊ, आपल्या कृषी विभागात SC, ST, अत्यल्प हा आणि महिला यांना 1.25 लाखापर्यंत ट्रॅक्टरसाठी अनुदान आहे भाऊ.
हा, 1.25 लाख?
हो, आणि तुम्ही ओपन मध्ये आहात ना, तर तुम्हाला पण 1 लाखापर्यंत ट्रॅक्टरसाठी अनुदान मिळेल.
हो, 1 लाख अनुदान भेटेल.
हो हो.
अहो मॅडम, 1 लाख अनुदान भेटेल, पण ते कसं भेटेल, काय करावं लागेल मला सांगणार आहे का नाही तुम्ही?
हं. हा हा, ते सांगते सांगते. आता कसं करा राजाभाऊ, तुम्ही आता मोबाईल आहे का तुमच्याकडे?
हा, आहे मॅडम.
तुम्हाला तो हाताळता येतो का?
नाही मॅडम, मला एवढं ते समजत नाही त्याचं कसं करायचं ते.
बरं बरं बरं, आपल्याकडे दुसराही पर्याय आहे बरं का. आपल्या गावात ते CSC centre आहे बघा, सागर भाऊंचं.
हा हा हा, ते रामभाऊचा सागर का?
हा तर हा हा, त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे सातबारा खाते उतारा घेऊन जा आणि तिथं महाडीबीटी अंतर्गत तुम्ही ऑनलाईन नोंदणी करून घ्या भाऊ.
हा, बरोबर. मग सातबारा, खाते तर आधार कार्ड हे घेऊन जायचं सागरकडे.
घेऊन जा, घेऊन जा.
बरोबर.
हा.
हा मॅडम, ते ठीक आहे, संध्याकाळपर्यंत आहे ना मी ते ऑनलाईन करून घेतो सागरकडून.
हो हो, चालेल.
नमस्कार सागर भाऊ.
राम राम राजूभाऊ, काय म्हणता, काय काम काढलं?
अहो ते ट्रॅक्टरचे कागदपत्र अपलोड करायचे.
काय ट्रॅक्टरला नवीन अर्ज करायचा काय?
हा, ऑनलाईन करायचे.
बरं बरं.
पाहून घ्या ना कागदपत्र.
हा, कागदपत्र बघतो.
बरोबर.
एक 5 मिनिटं, लगेच अर्ज करून टाकू आपण.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे राजूभाऊ, झाला तुमचा अर्ज. ही तुमची अर्जाची पोच पावती.
सागर भाऊ, केव्हा लागेल नंबर?
नंबर आता ती महाडीबीटी जेव्हा सोडत निघत त्या टायमाला तुम्हाला तुमच्या मोबाईल SMS येईल आणि त्या तुमच्या ज्या मॅडम आहेत त्या पण फोन करतील.
हां. बरं बरं
मग ते फोन करतील, मग ते पुढचं सांगतील कसं करायचं, काय करायचं.
बरं.
काय रे राजा भाऊ, केलं का ऑनलाईन?
हां, केलं ना.
ऑनलाईन बघू आता तुला किती योजना भेटतात त्या.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला मॅडम.
हा राजाभाऊ, तुमचं अभिनंदन.
हां. हां, काय झालं?
अहो, तुमचं महाडीबीटी अंतर्गत जे ट्रॅक्टरचं तुम्ही ऑनलाईन केला होता ना, त्याचा नंबर लागला तुमचा.
हा हा. हा हा, वा, वा, बरं झालं नंबर लागला हो.
हा, तर आता राजाभाऊ पुढे तुम्हाला ते सगळे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे CSC सेंटरला आणि ते पण 7 दिवसातच.
हा. हा, हो हो.
बरं का?
हा हा.
हा, 7 दिवसात जर तुम्ही केले नाही तर त्या यादीतनं तुमचं नाव आपोआप वगळलं जाईल.
हा. हा, कुठले डॉक्युमेंट्स लागणार तेवढं सांगा ना.
हा, तर राजाभाऊ तुम्हाला आता सातबारा, खाते उतारा आणि तुम्ही ज्या कंपनीचं ट्रॅक्टर घ्याल ना त्या कंपनीचं तुम्हाला कोटेशन पण लागेल आणि त्याच्यासोबत टेस्ट रिपोर्ट, असे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे.
हा. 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 हा, हॅलो मॅडम, ते कुठं अपलोड करायचे?
हा, आपण जे CSC सेंटरला नोंदणी केली होती ना तिथं जाऊन ते डॉक्युमेंट अपलोड करून या राजाभाऊ.
हा, हो हो. बरं बरं बरं.
हा,
मॅडम, आज संध्याकाळपर्यंत करतो बरं का ते.
हो हो, जाऊन या, जाऊन या.
अहो काय तिथे मॅडमचा फोन आला होता, पूर्वसंमती का नाही काय ते म्हणता, ते भेटली वाटतं, ते ट्रॅक्टर खरेदी करायला लावलाय आपल्याला.
हा, कृषीचे मॅडम झाला होता का?
हा हा, त्यांचं.
हा हा हा, पूर्व समिती भेटलं. असं करू आपण आता उद्या ट्रॅक्टर खरेदी करायला जाऊ.
चालेल.
हा, ठीक आहे, ठीक. हॅलो.
हा बोला राजाभाऊ.
सागर भाऊ, अहो ट्रॅक्टर खरेदी केलं, तेवढं बिल अपलोड करायचंय ना आपल्याला.
बरं बरं, केला का ट्रॅक्टर खरेदी?
हा, केला ना.
या या, संध्याकाळी या, करून घेऊ आपण.
बरं बरं, येतो बरं का. हा, ठीक आहे, ठीक आहे, चला.
हा या या.
हा, नमस्कार चौधरी साहेब.
नमस्कार नमस्कार राजा भाऊ, घेतला का ट्रॅक्टर?
हा, घेतलं ना चौधरी साहेब.
बर बर बर. आता ते काल फोन केला होता तुम्हाला नाव टाकायला, ट्रॅक्टर टाकलं का?
हा हा हा, टाकलं ना साहेब.
बर बर. आता एक फोटो काढून घेऊ आपण ट्रॅक्टरचा आणि मोका तपासणी अर्ज भरून घेऊ तेवढा.
बरोबर, चला तेवढं फोटो तरी काढू.
चल, हो चालतंय चालतंय.
अरे वा. हं. ए मुक्ते, ए मुक्ते, पाय ना, 1 लाख रुपये अनुदान पडलंय कृषी बघ ट्रॅक्टरचं. या बाय, हो, 1 लाख रुपये.
अरे काय रे राजा भाऊ, तुला अनुदान मिळालं म्हणे?
ए पाय.
खरंच काय?
बाळू अण्णा, हे पाय, 1 लाख रुपये पडले अनुदान.
आयला.
हरवला हरवला राजा भाऊ. पहिले आपण उगाच कृषी खात्याची बदनामी करत होतो रे. कृषी खातं तर लय चांगलं आहे राव. तुझा नंबर लागला गरीबाचा, तुझ्या माझ्या गरीबासारखा नंबर जर लागत असेल तर आपल्याला लय प्रगती होईल राव. कृषी खातं तर आपल्या सोबतीला असेल तर.
अरे बाळांना, हे मी तुला किती दिवसात सांगतोय, पण तू काय वाय बरोबर करत असतो रे.
हा राव. बघ रे बाबड्या. अरे आपण हा?
करायला पाहिजे तुम्ही पण.
हे पाय, तुम्हाला म्हणलं तर रोटोवेटर पाहिजे.
हा यार, मला बी रोटो घ्या.
हे बघ आता हे सागर भाऊ आहे ना, सीसी सेंटर जाय, तुझं ऑनलाईन कर, तुला बी भेटेल अनुदान.
हा. हा. आम्ही जातो यार, लगेच जातो मी, ऑनलाईन करून घेतो मी माझं बी रोटोच.
अरे बाबा, मग
मला बी यार आपल्यासाठी बी योजना आहे राव.
चल चल पटकन.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाडीबीटी या योजनेअंतर्गत ट्रॅक्टर, ट्रॅक्टर चलित अवजारे, शेडनेट, पॉलीहाऊस, कांदा चाळ, फळबाग लागवड योजना, ठिबक सिंचन, तुषार सिंचन यासारख्या योजना राबविण्यात येतात. ही योजना अत्यंत पारदर्शक पद्धतीने राबविण्यात येते. या योजनेसाठी शासनानं फार्मर ID compulsory केलेलं असल्याने सर्व शेतकरी बांधवांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.